नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल इथे मैदान झालं खासदार केसरी दोन हजार चोवीस. तिथे मात्र आपला एक हजार एक mathur आपल्याला दिसला नाही, परंतु तेरा तारखेला जिथं मैदान आहे म्हणजे बिंजोडचं मैदान जिथे भरणार आहे तिथे मात्र mathur आपल्याला शंभर टक्के दिसणार आहे. कारण आता mathur बावीस गोंडे ठेवून बिंजोड आहे. तुम्ही ते बॅनरमध्ये बघू शकता, फाटी आंबी बारामती इथे फिक्स राहील. आणि मित्रांनो, आता सर्वांना प्रश्न पडला असेल की mathurचा पायरा कोण असेल आणि mathurला बिंजोडला जोड कोण देणार. आणि इथं मात्र आता mathur बावीस गोंडे ठेवून बिंजोड आहे म्हटल्यावर पायरासुद्धा सुरेखच करायला लागणार. आणि माझ्या मते तर घोटचा सर्जा हा एक पायरा असू शकतो किंवा नवम हिंद केसरी bakasur हा सुद्धा एक ऑप्शन आहे मित्रांनो. कारण आता बावीस गोंड्याची शर्यती म्हटलं पायरा टॉपचाच करायला लागणार. तर मित्रांनो, स्पीड किंग भुंगा इथे तुम्ही बॅनर बघू शकता, अकरा गोंडे अकरा बालद्या अकरा बोकड असं ठेवून बिनजोड आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, टीपमध्ये तुम्ही बघू शकता शर्यत दोन्ही साईडने म्हणजे आतून बाहेरून खेळायला लागेल असं मात्र सांगितलं आहे. आणि आता आपल्याला भुंगा वर्सेस mathur ही शर्यत वापस बघायला मिळेल का हे आपल्याला तेरा तारखेला समजेल. परंतु भुंगाचा पायरा कोण असेल हे समजलं नाही. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, mathur versus भुंगा झालं तर यामध्ये विजेता कोण होईल हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगा.